महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्यानंतर राज्यभरात संतापाचं वातावरण आहे. पवनचक्की कंपनीकडे गुंडांनी खंडणीची मागणी केल्यानंतर सरपंच देशमुख यांनी विरोध केल्यानं त्यांची हत्या झाल्याचा दावा करण्यात आलाय. या हत्या प्रकरणात आता रोज नवे खुलासे होत आहे. नमस्कार, मी चैताली, आपण पाहताय aaplaawaj. कोण होते संतोष देशमुख? कशा प्रकारे झाली त्यांची हत्या? मंत्र्यांचा काय संबंध? राज्यभरात चर्चेत असलेलं सरपंच हत्याकांड कसं घडलं? पाहूयात या संपूर्ण हत्या प्रकरणाचा हा स्पेशल रिपोर्ट.
पोलिसांच्या आतापर्यंतच्या तपासानुसार संतोष देशमुख यांनी एक पवन ऊर्जा कंपनीकडून जबरदस्तीने वसुली करणाऱ्यांचा विरोध केला होता. याच कारणामुळे त्यांची हत्या करण्यात आली. तपासामध्ये हे देखील उघडकीस झाले की आरोपींनी संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांना अनेक वेदना देऊन प्रताडित केले होते. 28 मे 2024 रोजी विंडमिल कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे अपहरण करण्यात आले. बदल्यात 2 कोटी रुपये फिरौती मागितली गेली. असे सांगितले गेले की काम पुन्हा सुरू करायचं असल्यास पैसे द्यावे लागतील. ही कंपनी आपल्या विंडमिल प्रोजेक्टसाठी जमीन अधिग्रहण करण्याची योजना करत होती. 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले यांच्या नेतृत्वात मसाजोग गावातील कंपनीच्या साईटवर काही लोक दाखल झाले. या लोकांनी तेथे असलेल्या गार्ड्स आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. या घटनेची माहिती सरपंच देशमुख यांना मिळाल्यावर ते काही गावकऱ्यांसहित त्वरित त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये झडप झाली. त्यानंतर घुले यांना अटक करण्यात आली. 9 डिसेंबर 2024 रोजी घुलेने आपल्या साथीदारांसोबत सरपंच देशमुख यांची कार अडवली आणि त्यांचे अपहरण केले. काही तासातच सरपंच देशमुख यांचा मृतदेह सापडला. 10 डिसेंबर 2024 रोजी मसाजोग गावातील लोकांनी या हत्येच्या विरोधात आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला मराठा आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे यांचे समर्थन मिळाले. 11 डिसेंबर 2024 रोजी पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. त्यानंतर या प्रकरणात काही आरोपींना अटक करण्यात आली. हे हत्याकांड चर्चेत असतानाच तपासादरम्यान वाल्मिक कराडने पुणे सीआयडी ऑफिसमध्ये आत्मसमर्पण केले. कराडने आत्मसमर्पण का केले हे कोडं अजून कोणीही सोडवू शकलं नाही. कराडला अटक करण्यासाठी पोलिसांवर मोठा दबाव होता, कारण धनंजय मुंडेचा कट्टर कार्यकर्ता अशी वाल्मिक कराड याची ओळख आहे. या ओळखीमुळे धनंजय मुंडे सुद्धा अडचणीत सापडले. धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी देखील केली जात आहे. महाराष्ट्रात आता या मुद्द्यावर राजकारण देखील सुरू झालंय. विरोधी पक्ष आणि भाजपचे आमदार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर वाल्मिक कराड यांच्याशी घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप केलाय. मीडियाच्या अहवालानुसार वाल्मिक कराड हे एनसीपीचे नेते मानले जातात. सरपंच हत्याकांडामध्ये आता जातीय मतभेदाचा अँगल देखील समोर आलाय. असे सांगितले जात आहे की सरपंच संतोष देशमुख हे मराठा होते, तर कथित हत्यारे वंजारी समाजाचे होते. वंजारी समाज ओबीसी गटात येतो, यामुळे या प्रकरणात जातीय मतभेदाचा अँगल सुद्धा पाहायला मिळतोय. या प्रकरणात वाल्मिक कराड यांची पत्नी यांचीही पोलिसांनी चौकशी केली. सीआयडीने मंजिली कराड यांच्या 2 बॉडीगार्ड्स, अजित पवार गटाचे बीड जिल्हा अध्यक्ष आणि इतर काही लोकांच्या विरोधात तपास केला. पोलिसांनी बीड जिल्हा अध्यक्ष संध्या सोनवणे यांचीही चौकशी केली आहे. या चौकशीसाठी तब्बल 8 तासांपेक्षा जास्त वेळ घेण्यात आला.
संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सर्वत्र विरोध दर्शवण्यात येत आहे. विरोधी पक्षांसोबतच महायुतीच्या अनेक नेत्यांनी देखील या प्रकरणात सरकारकडून लवकरच कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सरकारकडे अपेक्षेने बघितले जात आहे. तसेच वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करा, सगळंच बाहेर येईल अशी मागणीही विरोधी पक्षांकडून केली जाते. संतोष देशमुख यांच्या हत्येला तब्बल 25 दिवस उलटून गेल्यानंतरही अद्याप 3 मारेकरी फरार आहेत. त्यामुळे बीड पोलीस आणि सीआयडीच्या कार्यक्षमतेवर शंका उपस्थित केली जाते. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सीआयडीची एकूण 9 पथके तयार करण्यात आली असून त्यामध्ये जवळपास 150 जणांचा समावेश आहे. तरी देखील वाल्मिक कराड आणि अन्य 3 आरोपींना अटक करणे सीआयडीला जमले नव्हते. अशातच संतोष देशमुख प्रकरणातील एक मारेकरी देश सोडून पळाल्याची माहिती समोर येते. तो देशाबाहेर पळून गेला आहे का याचा तपासही सीआयडी कडून सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी कोणते नवीन खुलासे होतात, सीआयडीला फरार आरोपींना पकडण्यात यश कधी येईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj.